राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच गंगापूर, चाळीसगाव, लासूर स्टेशन, पारनेर, इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 14 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 1421 वाहनांमधून कांद्याची आवक आज आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3790 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 546 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3275 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3511 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 1006 वाहनांमधून आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3422 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचर येथे 1216 वाहनांमधून आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3480 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 701 वाहनांमधून आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3441 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असन आज नाशिक जिल्ह्यातही कांद्याची आवक ही किती मोठ्या प्रमाणात दाखल झालेली होती. तर पाहूयात नाशिक जिल्ह्यातील इतर बाजार समितीचे भाव. देवळा येथे सरासरी कांदे 3225 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3430 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसोल येथे सरासरी कांदे 3250 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3375 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3402 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3600 3705 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3350 ते 3550 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 3050 ते 3250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 2900 ते 3665 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1200 2805 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांदवड येथे सरासरी कांदे 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3411 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी सरासरी 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3440 रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदे 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3471 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोर्डाने येथे सरासरी कांदे 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3322 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गंगापूर येथे सरासरी कांदे 3320 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3430 रुपये क्विंटलपर्यंत विकला.
गोल्डी 2800 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागी माल 1500 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 40 गाव येथे सरासरी कांदे 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे 550 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3402 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर पारनेर येथे 4-5 वक्कल 3500 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 1 नंबर प्रतीचे कांदे 3100 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2100 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 1500 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्डी गोल्टा 2900 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे साईज कांदे 2600 ते 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 2500 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.